नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात आज सोयाबीनला काय दर मिळत आहे पाहूयात शेतकरी मित्रांनो, लगेच वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे चार हजार चारशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार एकशे एकतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे आठ रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे पाचशे चाळीस क्विंटलची. हिंगोलीला कमीत कमी सोयाबीनला दर मिळालेला आहे तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मेहकर. आवक आहे नऊशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे एकाहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. सोयाबीनला आवक आलेली आहे तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे बावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.